नाही, मी लिहिलं होतं काहीतरी.
हा हा.
मी म्हणलं तुम्हाला वाचून दाखवावं थोडस.
बर बर बर.
होय.
आता दाखव ना.
होय होय.
बर, हो, चालतंय की, ठीक. वाच की.
वाचू. एका नियतकालिकासाठी लिहिलेलं आहे.
बर.
टायटल आहे रक्ताळलेल्या हातातली शंभर रुपयाची नोट.
हम्म हम्म.
एक छानस कुटुंब. स्वतःच्या हातानं स्वतःचं नशीब काढायचं आणि उद्याच्या भविष्याची स्वप्न मुलांच्यात पाहायचं. साधंच पण स्वाभिमानानं उभं राहणार कुटुंब. गोष्ट सुरू होते दोन हजार चारला. नव्यानं विभक्त झालेलं, वाट्याला अठरा विश्व आलेलं दारिद्र्य वारशात. काय करतील, कसं राहतील आणि कसं येणाऱ्या काळात सामोरं जातील परिस्थितीला. जगाला पडलेली भ्रांत, त्यात शिक्षण सगळं अवघड. बापानं आयुष्यभर घर शेत या पलीकडे जे पडेल ते काम, या पलीकडे काहीच केलं नाही. पण आई खंबीरपणे कुटुंबासाठी उभी राहिली. सगळं सुरू होतं. नव्यानं विभक्त मांडलेला संसार. स्वतःच्या मुलासाठी लोकांच्या दारात अपमान सहन करत काम देतंय का म्हणून विचारत विचारत जायची. कुणी काम दिलं तर घरात चूल पेटली जायची, नसेल तर कित्येक रात्री विना अन्न पाण्याशिवाय निघून जायच्या. अवर्षणग्रस्त भाग म्हणून सरकारनं अगोदरच ठपका मारलेला. शेती जेमतेम, त्यातून मिळणारं उत्पन्न जेमतेम. घर, मुलं आणि शिक्षण चालवायचं असेल तर कुटुंबाचा गाडा ओढायचा असेल तर एकमेव पर्याय होता तो म्हणजे ऊस तोडणे. वेगळं राहिल्यानंतर ऊस तोडणी, मोलमजुरी, लोकांची कर्ज पाणी यासाठी आई बाप निरंतर काम करायचे. आणि काम कायम सांगायचे, आमच्या वाट्याला आलेलं जिनं तुमच्या वाट्याला येऊ नये म्हणून तुम्ही अभ्यास करा, पुढे जा. तुम्ही आम्हाला सांभाळावं म्हणून नाही तर गबाळ्यांच्यातून देखील स्वतःचं अस्तित्व निर्माण करता येईल आणि शिक्षणातून परिवर्तन शक्य आहे हे दाखवून देण्यासाठी तरी. आई वडिलांच्यातलं संभाषण कायम असंच राहायचं. आपलं पोरगं बाबासाहेबाची पुस्तकं वाचतंय, त्याला खूप शिकवू, आपल्या हातातला कोयता त्याच्या शिक्षणानं सुटल. होय खरं आहे, मला काम होत नाही. तू एकटी उसाची उचल फेडणार कशी? उसात गेल्यावर थोडीच बसवतेत. तू काम करत असशील तर मला बसून कसं चालायचं? पोराचं शिक्षण थांबू नये. मला अजून काय होत नाही, घेऊ उचल दोघं पण आणि शिकवू पोराला. गावातले शिक्षक शुक्रवारी बाजारात गेल्यावर म्हणत होता, पोरगं हुशार आहे मुत्या, तुझं नाव काढल. आपल्या पोराविषयी शिक्षक सांगतोय म्हटल्यावर बापाला हत्तीच बळ आलं. घरात सांगत होता, बाप आपलं काय पण होऊ दे खरं, पर आपण पोराला शिकवायचं. लोकांना प्रेरणा हवी असते भविष्याची वाटचाल करायला. आमच्यासाठी आमच्या आई वडीलच प्रेरणा होतं. उचलीत ठरल्याप्रमाणे दिवाळीच्या दरम्यान ऊसाचं गबाळ कोल्हापूरला रवाना व्हायचं. तरी बहीण भावंड आम्ही दोघेच मागे. आई वडील जाताना थोडा बाजार आणि किराणा ठेवून जायचे. रात्री उशिरानं गबाळ भरायचं, भाकऱ्या करून ठेवून जायचे. वाहन घरापुढे थांबायचं. आई वडिलांचं पाऊल आम्हा भावा बहीण भावंडांना सोडून बहीण भावंडांना सोडून जाताना निघत नसायचं. दोघे आम्हाला घेऊन गळ्याला गळ्याला लावून हमसून रडायचे.
लहान असलो तरी परिस्थितीची जाणीव होती.
हं. हं, बरोबर आहे की.
आपण रडलो तर आई वडिलांना वाहनात बसताना दुःख वाटेल म्हणून उंदका गळ्यापर्यंत आला तरी दाबून ठेवायचं.
हं.
ट्रॅक्टर अगदी लांब जाऊपर्यंत उगीच आशेनं वाटेकडे पाहत राहायचं.
हं.
मागे ते गेल्यावर बहीण छोटी एकदम पाचवीला, तिच्याकडे पाहायचं, राहून राहून उंदका असायचं आवरायचं. कारण आपण रडलो तर बहीण भावंड एकटे पड बहीण पण रडल.
हं.
आलेलं पोटात दुःख गोळा करून ठेवायचं.
हं.
ती झोपली की ट्रॅक्टरच्या रोडकडे पाहून तोंड दाबून रडायचं.
हं.
दिवस उजडायचा. बहीण भावंड अभ्यास करत बसायचो. स्वयंपाक तिने बनवायचा. ती पाचवीला लहान पोरच, लहान पाचवीची पोर, लहान पोरं चुलीकड लहान पोरं चुलीकडे बसली की ती माझी आई व्हायची. जमत नसायचं काहीच.
हं.
कुणाच्या दारापुढे भाकरीसाठी हात नाही पसरायचा. स्वाभिमानाची शिकवण सतत डोक्यात असायची.
हं.
दिवसामागून दिवस सरत जायचे.
हं.
परीक्षा देत देत पुढे जायचं.
हं.
घरात काही नसलं तरी लोकांच्या समोर हसत जायचं.
हं.
पण कोणासमोर भीक नाही मागायची याची जाण खूप लहान वयात येऊन गेली होती. दिवस सरत होते. उद्याच्या आशेनं राबायचं. सुट्टी लागली का आई वडील उसाला घेऊन जायचे. उसात गेले की रात्री अपरात्री कधी वाण भरायचं आणि आम्ही उठून बसायचो. दोघेही म्हणायचे, झोपा तुम्ही, आम्ही तासाभरात वाण भरून येतो. समजूत घालून झोपवायचे. पण ती रात्र आजही आठवते. रात्रीचे दीड वाजले होते. नेहमीप्रमाणे वाण आलं. सर्वजण उठून टॉयलेट बसले. वडिलांना ताप होता. त्या दिवशी खाड्यावर राहतो म्हणाले, पण मालक राहू देत नव्हता. ऊस तोडणीला अप्रूप वाटणारी गोष्ट माणुसकी हरवल्याचा प्रत्यय देऊन गेले. गोड ऊसाच्या पाठीमागील काळ्या सत्याची काळ्या सत्याचा प्रत्यय येत होता. त्याच्याऐवजी मी ऊस भरायला येतो म्हटलं, पण आई ऐकना. वडील उठून बसले, राहू दे मीच जातो. थंडीत त्यांना चालणं शक्य नव्हतं. त्यांच्याऐवजी ऊसाच्या मोळ्या उचलायला मी गेलो. वडील म्हणायचे राहू दे, पण समोर परिस्थिती दिसत असताना स्वतःपुरता सीमित विचार करणं शक्य नव्हतं. ऊसाच्या मोळ्या ओढत वाहताना जीवाच्या आकांतानं पळायचो. वाटायचं कधी एकदा टॉयली भरते आणि कवा संपते. ताप वडिलांचा वाढत होता. आमचं भरलं एकदाच. लगबगीने येताना पहाटेचे सव्वा चार वाजले होते. त्या रात्रीचा प्रसंग बाका होता. पहाटेच्या वेळी आई लगबगीनं कोपटाकडे येत होती. आईला पुरता घाम आलेला होता. बोलताना जीभ जड होत होते आणि तोंडातून फेस येत होता. सर्वजण सैरभैर झाले. सर्वजण काही सुचत नव्हतं. आई म्हणाली, बॅटरी लावून बघ, काय तर चावलंय मला.
हाताच्या अंगठ्याला दोन ठिकाणी दंश झाला होता सापाचा. आईला चक्कर येत होती आणि बापाला ताप. आईची अवस्था पाहून टोळीत मोठ्यानं बोंबलं, पण घशातून आवाज येईना. तसंच मुकादमाला म्हण सांगितलं, तेवढंच सरकारी दवाखाना शिरोळात नाही तर जयसिंगपुरात. आम्हाला तिथंच बसवलं आणि गाडीवर जयसिंगपुरात आणलं. झोप उडाली. वडिलांना थरथर कापत होते. आम्ही मोठमोठ्यानं रडत होतो. ती रात्र आपल्या आणि परक्या लोकांची जाणीव स्पष्ट करणारी ठरली. तिच्याशिवाय अस्तित्व म्हणजे माझे असणंच शून्य होतं. अथक परिश्रमातून दुपारी तिला शुद्ध आली. उठल्या उठल्या माझ्या पोराला बोलवा म्हणून आई हंबरडा फोडून रडत होती. मुकदमाला मुकदमानं पोराला घेऊन जयसिंगपुरात दवाखान्यात नेलं. आई लेकाला पाहून आणि वडिलांना पाहून मोठ्यानं रडत होती. पूर्ण शुद्धीवर आल्यावर पुन्हा कोपटावर आलो. तीन चार दिवस झालं माझी परीक्षा जवळ आली होती. आता पुन्हा माघारी जायचं होतं. सकाळी आवरून दुपारी निघायचं होतं. न्याहारीचं जेवण घेऊन मी आणि आई सकाळी उसाच्या फडात चाललो. उसाच्या फडात पोचलो तेवढ्यात माझा बाप उसाच्या फडात सैराभैरा पळत होता. मालकाचा पोरगा उसाचं वाडं घेऊन पात का मागं राहिली म्हणून मारत होता. हे डोळ्यानं पाहताना मेल्याहून मेल्यासारखा झाला. वडील ओरडत होता. वडिलाच्या वयाच्या असणाऱ्या माझ्या बापाला मारताना त्याला आसुरी आनंद झाला होता. डोट्या डोळ्यापुढे हे सर्व घडत असताना टोळीतला एक व्यक्तीही मदतीला येत नव्हता. हे पाहून ऊस तोडणीच्या पाठीमागील कडू सत्य पुन्हा एकदा बाहेर माझ्यासमोर उभं होतं. आई त्याला विनवण्या करते. लहान असणारा हा मुलगा वाटेल ते बोलत होता. यातून मान्यता पावलेली अन्यायकारक व्यवस्था आणि तिला परंपरा म्हणून जपणारा कामगार वर्ग यांच्यातली आर्थिक विषमतेची दरीचं स्पष्ट चित्र समोर येत होतं. शैक्षणिक जीवनातल्या वाचलेल्या आंबेडकर वाचलेला आंबेडकरवाद आणि मार्क्सवाद याचा संबंध निदर्शनास संबंध निदर्शनास येत होता. अन्यायाला सहन करणं वाचणाऱ्या माणसाला अवघड असतं. वडिलांना सैरभर पळताना आणि आईला विनवण्या करताना पाहून मन हेलावून गेलं. ताबा सुटला आणि उसाच्या सवळ्यातला ऊस वडला आणि उसाच्या कांड्या मोडपर्यंत चोपला. गाव गोळा झाला. मालकानं उसाच्या टोळीचा खोळंबा होईल म्हणून प्रकरण तिथंच दाबलं. तेव्हापासून मनात घट्ट करून राहिलं की हे सर्व बदलायचं आहे आपल्याला. वडील म्हणाले, तू जा, तुझ्या परीक्षा आहेत, तू एक दिवस येशील आणि एका दिवसात बदलल तर काय? आम्ही अखंड आमचं आयुष्यच असं केलंय. प्रत्येक गोष्ट संयमाने घ्यायचं. आमच्यासाठी तुझं शिक्षण महत्वाचं आहे, पण तू शिकून तुझ्यापुरताच राहिलास तर आम्ही केलेल्या कष्टाचं चीज झालं नाही असं समजू आम्ही. डोळे गच्च भरले होते, पण कधीच न बोलणारा वडील आज खूप बोलून गेला. आयुष्याला नव्या पद्धतीनं कसं बघायला राहील बघायला पाहिजे हे शिकवत होता. तुला जायला आणि खर्चायला पैसे नसतील म्हणून चोर खिशातनं चुरगाळलेली शंभर रुपयाची नोट रक्ताळलेल्या हातानं माझ्या हातात देत होता. त्यांना पाहून म्हणालो, नको राहू द्या, दवाखान्यासाठीचे आहेत तुमच्या. तेव्हा ते म्हणाले, आता मी पूर्ण बरा आहे. रक्ताळलेली नोट, घामानं डबडबलेला चेहरा आणि अंगावरच्या ऊसाचे वळ, ऊसाच्या वाड्याचं वळ अजूनही तसंच आठवतात. अगदी न विसरणारा घाव त्यांच्या अंगावरचा माझ्या मनावर खोल आघात करणारा ठरला. आज ही नोट जपून ठेवली आहे. आयुष्यात आपण कितीही उंच उडत राहील असलो तरी स्वतःला जमिनीला घट्ट बांधून ठेवायचं.
काम या नोटेनं आजपर्यंत आणि प्रत्येक वेळी केलंय. शहरीकरणाच्या संस्कृतीत वाढणाऱ्या संकुचित लोकांना या सर्व गोष्टी क्षुल्लक वाटतात. येथील संकुचित लोकांची भूमिका कायम संकुचितता प्रदान करणारी ठरते. गावातले लोक अडाणी, अशिक्षित असतात. त्यांना काय अक्कल असते? आमच्याकडे असं असतंय. तुम्हाला कधी खाय खायला मिळालं आहे की नाहीये? आम्ही संसार खूप काटकसरीने केलाय म्हणून आम्ही हे पाहतोय. अशा पद्धतशीर टोमण्यांच्या पलीकडे जाऊन कधीतरी कुटुंब म्हणून नाते जपण्याचा प्रयत्न केला तर अधिक बरं होईल. परंतु नात्यांना व्यावहारिक पातळीवर पाहण्याचा संस्कार असेल तर थोडा अवघडच आहे. पण परिवर्तन हा समाज जीवनाचा भाग आहे म्हणून तर स्वतःला बदलतील. आयुष्यात एक वेळ नक्की येते ज्यामध्ये व्यवहारापेक्षा निकळ नातं महत्त्वपूर्ण ठरतं. गावातले लोक नक्कीच अडाणी, अशिक्षित असतात. पण शहरी भुरट्या संकुचित आणि कृत्रिम संस्कृतीच्या फसव्या मुलामात तर अडकत नाहीत. क्रमशः.